नमस्ते, मी प्रफुल्ल माळी, मानकापूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. मला लहानपणापासूनच मुक्या जनावरांची किंवा मुक्या प्राण्यांची आवड असल्यामुळे सुरुवातीला बारावी शिक्षण पूर्ण केल्यानंतर काय करायचं हा प्रश्न माझ्यापुढे पडला. त्यानंतर बराच वेळ विचार केल्यानंतर मी ठरवलं गाई म्हशी पाळायची आणि दुधाचा व्यवसाय करायचा. मग सुरुवातीला दोन गायी आणल्या आणि व्यवसाय सुरू केला. पण सुरुवातीला माझ्याकडं नॉलेज नव्हतं, व्यवसायाबद्दलचं कुठल्याही प्रकारचं नॉलेज नसल्यामुळे बऱ्याच अडचणी आल्या. पण न थांबता बारावीनंतरचं शिक्षण मी ह्याच क्षेत्रात घ्यायचं ठरवलं आणि बारावीनंतर एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली पशुधन पर्यवेक्षक हा अभ्यासक्रम पूर्ण केला, जेणेकरून दुधाचा व्यवसाय कसा करायचा याची बरीच शास्त्रीय माहिती ह्या शिक्षणाच्या माध्यमातून मी मिळवली आणि गोठ्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, जनावरांची निवड कशी करायची, चाऱ्याचं नियोजन कसं करायचं याची बरीच शास्त्रीय माहिती मिळवली आणि एक मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करायचा ह्या उद्देशानं ह्या व्यवसायाला त्यावेळेला मी सुरुवात केली आणि त्या माध्यमातून ह्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये आज माझ्या गो गोट्यामध्ये जवळजवळ पंचवीस मुरा जातीच्या म्हशी, पंचवीस एच एफ गाई, तसेच लहान रेड्यापाड्या पंधरा अशी जवळजवळ एकूण पासष्ट जनावरे आज माझ्या गोट्यामध्ये आहेत. सकाळी साधारण चार वाजता आमच्या गोट्यातलं काम सुरू होतं आहे. सकाळी उठल्या उठल्या जनावरांना आम्ही चारा टाकतो आहे. त्या चाऱ्याबरोबर प्रत्येक जनावराला त्याच्या दुधाच्या पट्टीमध्ये आंबवण दिलं जातं आहे. त्याच्यामध्ये आम्ही कोहिनूर डायमंड, गोकुळचं कोहिनूर डायमंड जे आहे ते जनावरांना पशुखाद्य म्हणून खायला घालतो आहे. तर ते गाईमध्ये प्रति लिटर तीनशे ते चारशे ग्रॅम, म्हैशीमध्ये प्रति लिटर पाचशे ग्रॅम ह्या पद्धतीनं त्यांना खायला घालतो आहे. त्याच्यानंतर गोठ्यातली स्वच्छता करून घेतली जाते. त्याच्यानंतर एक तास मिल्किंग केलं जाते आणि त्याच्यानंतर जनावर ही मुक्त गोठ्यामध्ये सोडून दिली जातात. जनावरं एका ठिकाणी डांबून ठेवायची, दूध काढायचं आणि डेअरीला घालायचं हा उद्देश न ठेवता जनावरांच्या आवडीनिवडी जाणून घेऊन सन दोन हजार साली मी माझ्या जनावरांसाठी मुक्त गोठ्याची स्थापना केली, जेणेकरून त्यामध्ये जनावरं आपल्या इच्छेनुसार उड्या मारणे किंवा सूर्यप्रकाशाचा आनंद घेणे किंवा अगदी त्यांच्या इच्छेनुसार ते त्या गोठ्यामध्ये वावरत असतात. त्याचे मला खूप फायदे झाले. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा तर माझं जनावरांचं जे आरोग्य होतं ते अगदी चांगलं राहिलं. मस्टायटिससारखा गंभीर आजार तो पूर्णपणे नाहीसा झाला. त्याचबरोबर आपलं जे काम आहे त्याच्यामध्ये शेण काढणे, जनावरांना आंघोळ घालणे किंवा जनावरांना पाणी पाजणे ही बरीचशी कामं जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के माझी कामं ती कमी झाली. त्याच्यामुळं आम्हालाही काम करायला जोश आला किंवा त्याचबरोबर जनावरांना सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे त्याच्यामधनं त्याला ड जीवनसत्व मिळायला लागलं, त्वचेचे आजार कमी झाले, जनावरांची कातडी अगदी तजेलदार राहिली किंवा जनावरांचा माज ओळखणे मुक्त गोठ्यामुळं सोपं झालं. ह्या सगळ्या गोष्टीमुळं काय झालं, माझं ॲटोमॅटिक प्रत्येक जनावरचं अर्धा ते एक लिटर दूध वाढलं, दुधाची प्रत सुधारली, असे बरेच फायदे मुक्त गोठ्यामुळं मला मिळालेले आहेत. आज माझ्या मुक्त गोठ्यामध्ये जनावरांसाठी जवळजवळ चार ते पाच ठिकाणी मी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून चोवीस तास पाणी तिथं उपलब्ध ठेवलेलं आहे. ज्या वेळेला जनावराला ताण लागेल किंवा त्याच्या गरजेनुसार त्यांना पाणी मिळावं अशा पद्धतीने मुक्त गोठ्यामध्ये मी त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आज एका जनावरासाठी जवळजवळ दोनशे स्क्वेअर फूट म्हणजे एका गुंठ्यामध्ये पाच जनावरं ही जागा अतिशय सफिशियंट त्या ठिकाणी मी ठेवलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जर अडचण केली तर जनावरं भांडायचं किंवा एकमेकांना जी विश्रांती मिळायला पाहिजे, सावलीची व्यवस्था केलेली आहे किंवा पावसाळ्यामध्ये पाऊस लागू नये म्हणून अर्धा शेड पत्रे घातलेले आहेत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये सुद्धा जनावर ते शेडमध्ये जाऊन बसावं आणि पावसाळ्यामुळे जो जनावरांना होणारा त्रास आहे तो होऊ नये यासाठी अर्धा शेड त्याच्यामध्ये पावसासाठी किंवा उन्हासाठी मी कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर जी वासरांची जी वाढ आहे ती मुक्त गोठ्यामध्ये अतिशय जलद गतीनं होते. त्यासाठी मी लहान वासरासाठी झिरो ते तीन महिन्याच्या ती जी वासरे आहेत त्यांच्यासाठी केज बनवलेले आहेत. त्याचबरोबर तीन ते नऊ महिने ह्या वयोगटासाठी वेगळा मुक्त गोठा त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर नऊ महिने ते गाभण कालवडी याच्यासाठी वेगळा मुक्त गोठा केलेला आहे आणि जी दुधाची जनावरं आहेत त्यांच्यासाठी वेगळा, असा जवळजवळ चार ते पाच प्रकारचे मुक्त गोठे मी या ठिकाणी केलेले आहेत. ह्याचा बराच मला फायदा या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामध्ये माझं दूध वाढलेलं आहे, दुधाची प्रत वाढलेली आहे आणि जनावरं जे आजारी पडायचं जे प्रमाण आहे ते खूप कमी झालेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ अठ्ठ्याऐंशी हजार लिटर दूध गाईचं व बत्तीस हजार एकशे अकरा लिटर दूध म्हैशीचं असं जवळजवळ एक लाख अठ्ठावीस हजार लिटर दूध मी गोकुळ दूध संघाला एकट्यानं पुरवठा केला आहे. त्या माध्यमातनं गोकुळ दूध संघानं दुधाचं पेमेंट स्वरूपात जवळजवळ एकोणपन्नास लाख रुपये मला अदा केलेले आहेत.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.